हॅलो मित्रांनो, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Atul Sapkale open hearted boy. या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ बघूया. तर व्हिडिओ सुरू झाला आहे या एका शॉपपासून. हे एक भलं मोठं दुकान आहे ज्याचं नाव आहे गायत्री टेक्स्टाईल मार्केट आणि हे दुकान आहे आपल्या मित्राचं सोहेलचं, ज्याला तुम्ही सगळे ओळखतात. तर बघूया पुढे सोहेल काय म्हणतोय. आपण आता आलेलो आहोत गायत्री टेक्स्टाईल मार्टमध्ये. जवळजवळ हे भिवंडी रोडला साड्यांचं दुकान आहे. यापूर्वी आपण टी शर्ट, शर्ट्स, पॅन्ट सगळं काही बघितलं होतं. लेडीजच्या साडीज वगैरे काही पाहिल्या नव्हत्या. आता बरंच असं लग्न सराई वगैरे चालू आहे, त्यामुळे आज आपण या साड्यांच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता मी या साड्यांच्या दुकानामध्ये आहे आणि हे आमच्या मित्राचं दुकान आहे. बघा, सोहेल हाय कर. तर या सोहेलच्या दुकानामध्ये आपण आता आलेलो आहोत आणि आपण साड्यांचं, यांनी भरपूर आपल्याला साड्या दाखवलेल्या आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बनून राहा. तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या मी दाखवणार आहे. ब्लॅक पॅटर्नमधल्या तुम्हाला जास्त दिसतील आणि अशा बऱ्याच साड्या आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्कीच इकडनं साडी विकत घ्या. दुकानात आलो आहे आणि आता अशा भरपूर प्रकारच्या साड्या आपला मित्र आपल्याला दाखवतोय, पण या साड्यांमधलं मला तरी नक्कीच काही कळत नाही. मला इथे माझ्याच कपड्यांमधलं काही कळत नाही, तर या साड्यांमधलं काय कळणार. पण मित्र असल्यामुळे त्याच्यावर मला विश्वास होता आणि त्याने अशा भरपूर प्रकारच्या साड्या दाखवल्या. या काठापदराच्या साड्या म्हणतात, काही कांजीवरम साड्या वगैरे आहे. आणि तो प्रत्येकाचं असं मला प्राईस वगैरे लगेच सांगत होता की अतुल, ही साडी एवढ्या प्राईसची आहे, ती साडी तेवढ्या प्राईसची आहे. आता ही एक कांजीवरम साडी आहे आणि ही मला फार चांगली वाटली होती माझ्या आईसाठी. त्यानंतर ही अजून एक साडी त्याने दाखवली, पण हिच्यावर भरपूर असं वर्क होतं आणि ही साडी अशी फार बटबटीत वाटत होती, त्यामुळे आम्ही ही साडी काही परचेस केली नाही. पण तो म्हटला अरे बघून घे. त्यानंतर मी त्याला म्हटलं की अरे तू एवढ्या त्या साड्यांच्या घड्या ओपन करू नको, मला फक्त वरचेवर तू साडी दाखव, म्हणजे तुला त्रास नाही होणार. पण तो म्हणाला नाही, मी तुला प्रत्येक साडी ओपन करून दाखवेल. ही सुद्धा एक कांजीवरम साडी आहे, काठापदराची साडी आहे. ही साडी मला माझ्या मम्मीसाठी घ्यायची होती आणि ही फारच मस्त वाटत होती. बघा किती सुंदर साडी आहे ही, स्मूथ, लाईट वेट आणि तिचा कपडा पण अगदी छान होता. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला मी ही दुसरी साडी ओपन करून दाखवतोय. भरपूर साड्या त्याने आपल्यासाठी ओपन केल्या होत्या. त्यानंतर या त्याने फॅन्सी साड्या आणल्या. जरा काठापदराच्या साड्या सगळ्या बघून झाल्या होत्या. या फॅन्सी साडीज त्याने खास मागवल्या आणि हा हिचा पदर आहे साडीचा, तो सांगत होता. आणि हे बघा, या अशा लांब साड्या फेकतात जेणेकरून पूर्ण साडी तुम्हाला बघायला मिळते. ही पण पार्टीवेअर साडी आहे आणि तुम्ही ह्या ज्या सगळ्या साड्या बघत आहात या खूप अतिशय स्वस्त चांगल्या क्वालिटीच्या आहेत. ही जी साडी तुम्ही आता बघत आहात ही फक्त आणि फक्त हजार सगळ्या म्हणजे मला असं वाटतं की हजारच्या आतच असतील. आणि हे स्पेशल त्याचं जे ब्लाऊज आहे ते पण त्याने आपल्याला दाखवलं. प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज आहे. नंतर मी तुम्हाला एकदा हे दुकान दाखवून देतो की हे किती मोठं दुकान आहे आणि इकडे भरपूर साड्या आहेत. म्हणजे इकडे लेहंगे आहेत लग्नाचे, शालू आहेत, सगळ्या साड्या आहेत. पस्तीस रुपयांपासून सगळ्या साड्या आहेत लाखांपर्यंत. बरं, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला मी पस्तीस रुपयांची साडीसुद्धा दाखवणार आहे. तीस रुपये पस्तीस रुपयांची साडी मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिली. तीस आणि पस्तीस रुपयाची साडी. तीस पस्तीस रुपयामध्ये तर हातरुमालसुद्धा येत नाही. यांनी मला डायरेक्ट साडी दाखवली. त्यानंतर ही सुद्धा एक मस्त साडी होती, फुल वर्क होता याच्यावर, लाईट वेट, अगदी नरम आणि मऊ साडी होती ही, ब्लॅक. असं मस्त पार्टी वगैरेमध्ये घेऊन घालून जायला. पण ठीक आहे, आता प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, कुणाला काय आवडतं कुणाला काय आवडतं. तर हा आपला मित्र अगदी मन लावून प्रत्येक गोष्ट बारकाईने दाखवत होता आणि जी साडी आपल्याला घ्यायची होती ती साईडला ठेवत होता. बरं, प्रत्येक पीस त्याने चेक करून दिला, कुठेही असा फॉल्टी पीस वगैरे नव्हता. त्यानंतर ही सुद्धा साडी आम्हाला फार आवडली. पूर्ण असं वर्क होतं या साडीवर आणि ही साडी पण हजार रुपयाची. ही पण एक आहे, ही पण हजार रुपयातच आहे, सॉरी बाराशे रुपयाची ही साडी. तर अशा स्वस्त किमतीतल्या आहेत सगळ्या, अगदी काही महाग नाही. आणि इथे मस्त अशी बसायला गाद्या आहेत, बसून तुम्ही अगदी घरी घरी साड्या बघतात तशा अगदी निवांतपणे बघू शकता. आणि इथे तो जो राऊंड दिसतोय तिथे तुम्हाला उभं केलं जातं आणि जिला साडी नेसायची तिला साडी क्विक नेसवून पण दाखवतात किंवा ते मुलं स्वतः नेसून दाखवतात स्वतःला, म्हणजे जेणेकरून अंदाज येतो की कशी दिसेल. तर ही ब्लॅक साडी नेटवाली ही पण पाहून घ्या. आता दुकानाचा ॲड्रेस ऐकून घ्या.
बोल.
गायत्री टेक्स्टाईल मार्केट आहे आपलं दुकान, कल्याणमध्ये, भिवंडी रोड, कल्याण गोवा नाक्याला.
ओके.
आता हे जे मला साड्यांचा हा जो आवडलेला पीस होता तो त्याने पुन्हा एकदा दाखवला आणि त्याच्याकडे जो स्टॉकमध्ये होता तो त्याने चांगला पीस काढून आणला, तो पुन्हा माझ्यासमोर चेक करून घेतला. कुठेही काही नाही आहे डाग वगैरे, कुठे फाटलेलं वगैरे, असं पूर्ण त्याने चेक करून मला व्यवस्थित सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर इथे बघा तुम्ही सर्व्हिस बघू शकता, किती चांगली सर्व्हिस देतात. तर नक्कीच तुम्ही या दुकानाला एकदा व्हिजिट करा, स्वस्तात मस्त. तर आता हे बघा, जिसका हमें था इंतजार, पस्तीस रुपयाची साडी आहे ही, तीस ते पस्तीस रुपयाची ही साडी आहे. जवळजवळ पाच मीटर असते वाटतं ही, पाच साडेपाच मीटर. हिच्यात ब्लाऊज पीस नसतं असं त्याने मला सांगितलं. आज जवळजवळ माझा साड्यांचा अभ्यासच झालेला आहे. मला साड्यांमधली शून्य माहिती होती, पण या मित्राने साड्यांची सगळी माहिती दिली. कुठल्या साडीला काय म्हणतात हे सुद्धा माहीत नव्हतं आणि फार बरं वाटलं या पस्तीस रुपयाच्या साडीला बघून. तर बघूया सोहेल काय म्हणतो आता.
मग सोहेल, कसा आहेस?
बरं आहे भाऊ.
भरपूर दिवसांनी भेटलास.
हं.
ॲक्च्युली मी याला भेटायला आलो होतो. अ, माझं बिलकुल प्रोव्हिजन नव्हतं साडी वगैरे घेण्याचं, पण अ, आता याच्या एवढ्या मोठ्या दुकानात आलो आहे म्हटल्यावर आपण साडी न घेता जाणं योग्य वाटत नव्हतं. आणि भरपूर असे ओकेशन्स असतात घरामध्ये, लग्नसराई वगैरे असे बरेच काही काही कार्यक्रम आपल्याला साड्या लागत असतात. त्यामुळे आता आपण इकडनं साडी घेतलेली आहे. तर अ, तुम्हीसुद्धा नक्कीच या शॉपला व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस सोहेल तुम्हाला सांगेल.
सगळी साडी चेक केल्यानंतर अशी सुंदर पद्धतीने बॉक्समध्ये पॅक करून देण्यात आली. त्यानंतर माझं लक्ष गेलं या मूर्तीकडे, जी होती आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांची. महाराजांचं जे रूप आहे ते मस्त डोळ्यात साठवलं, त्यांना मानाचा मुजरा केला आणि महाराज असं कुठं दिसलेत की फारच छान वाटतं. त्यानंतर त्यांचं हे बिलिंग काउंटर होतं, इथं बिल वगैरे करणं चालू होतं. मी तुम्हाला असं पूर्ण असं व्ह्यू दाखवतो. या ताईंनी पण खूप चांगलं कॉपरेट केलं, बिल वगैरे बनवून दिलं. मी तर बिल वगैरे सुद्धा घेत नव्हतो. माझी खरेदी करून झाली. मला इकडचा छान अनुभव आला, तुम्हीही अनुभव घ्या.
तर मित्रांनो, आता आपल्या इकडे संपूर्ण शॉपिंग झालेलं आहे. साडी वगैरे आपण बघितलेली आहे. भरपूर इथे साड्या बघायला मिळाल्या आणि सोहेल होता त्यामुळे प्रत्येक साडी अशी छान बघायला मिळाली. पॅकिंग पण खूप सुंदर मिळाली. हे बघा, हे शॉपमध्ये आपण शॉपिंग केलेलं आहे आणि हा आपला सोहेल. हे सोहेलचं शॉप आहे. अ, सगळ्यांनी सोहेलच्या शॉपमध्ये यायचं आहे आणि भरपूर अशा साड्या घेऊन जायचं आहे. तर सोहेल, काय सांगशील तू?
काय नाही, सर्वांनी यायचं, भेट देऊन जायचं. साड्या वगैरे नंबर एक आहेत.
साड्यांची क्वालिटी पण छान आहे आणि पस्तीस रुपयांपासूनची साडी ते तीस हजारापर्यंतच्या लाखांपर्यंतच्या साड्या यांच्याकडे आहेत.
छान आहे. पस्तीस रुपयापासून साडी तुम्हाला तीस रुपयापर्यंत, तीस हजारापर्यंत व्हरायटी.
कुठलीही साडी तुम्ही घेऊन जा, ठीक आहे. आणि हे गोवा नाक्याला आहे. अ, कल्याणवरून येताना भिवंडी साईडला जाताना भिवंडी रोड आहे हा.
भिवंडी रोड,
भिवंडी रोडला जाताना या साडीचं दुकान आहे.
गोवा गोवा मार्केट.
हे बघा, आणि अशी छान अशी छान पॅकिंग वगैरे करून देतात ते. हे बघा, अशी छान पॅकिंग वगैरे त्यांनी करून दिलेली आहे आणि रीतसर बिल वगैरे दिलेलं आहे, तर बिल वगैरे देतात ते. तर आमची शॉपिंग झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की इथे येऊन शॉपिंग करा. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सोहेलचा आणि माझा सगळ्यांना बाय.